महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत पुरवठा विभागाच्या माध्यमाने चोपडा तालुक्यासाठी पात्र 10,269 रेशन कार्ड लाभार्थ्यांसाठी शासनातर्फे साड्यांचे वितरण. चोपडा तालुक्याचे आमदार चंद्रकांत सोनवणे, भाऊसाहेब थोरात, तहसीलदार चोपडा किरण मेश्राम, पुरवठा तपासणी अधिकारी योगेश ननवरे, गोदाम व्यवस्थापक मेघना गरुड, पुरवठा निरीक्षक नरेंद्र पाटील, कृषी उत्पन्न बाजार सभापती घनश्याम अग्रवाल, शिवराज पाटील, गोपाल पाटील, किरण देवराज, रावसाहेब पाटील, राजेंद्र पाटील, किशोर चौधरी, विकास पाटील, राजेंद्र जयस्वाल, मेहमूद बागवान, ए.के. गंभीर, महेंद्र धनगर, दीपक चौधरी, मंगल कोळी, प्रवीण कोळी, किशोर पाटील, दिव्यांक सावंत, प्रदीप बारी, बबलू पालिवाल, संदीप पाटील, दशरथ बाविस्कर, सुनील बर्डिया, मंगलाताई पाटील, कल्पनाताई पाटील, मनीषाताई पाटील, स्वातीताई बडगुजर, अनिताताई शिरसाट, शीतलताई देवराज, नंदू गवळी, कैलास बाविस्कर, सचिन महाजन, अनुप जैन, शिवाजी कोळी, गजानन कोळी, हरीश पवार आदी उपस्थित होते. तसेच चोपडा तालुक्यातील योजनेचे लाभार्थी यांना चंद्रकांत सोनवणे, आमदार चोपडा विधानसभा मतदारसंघ यांच्या शुभ हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात साड्यांचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी तहसील कार्यालयाचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि असंख्य नागरिक उपस्थित होते. तरी शासनाच्या वतीने लाभार्थ्यांना महिला दिनानिमित्त तसेच होळीनिमित्त शासनाने देण्यात आलेल्या 10,269 साड्यांचा लाभ घेण्याबाबत आवाहन करण्यात आले आहे.
महिला दिन, होळी या निमित्ताने रेशन कार्डधारक जे आहेत या महिला भगिनींना एक साडी द्यायचं हे महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय सावकारे, जिल्ह्याचे सारे आमदार, महाराष्ट्र शासनाचे सत्तारूढ महायुतीचे सारे पदाधिकारी यांनी असं ठरवलं होतं की आपल्या महिला भगिनींना आपल्या वतीने काहीतरी एक मानाचं स्थान असावं म्हणून लाडक्या बहिणींना एक एक वस्त्र आपण माहेरची साडी जसे तसे साडी द्यावी म्हणून ही साडी देण्यात येते. खरं तर एक हे कुटुंब आहे आपलं, महाराष्ट्र कुटुंब समजून महायुतीचे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, मंत्री, आमदार सगळे हे सातत्याने सर्वसामान्यांच्या सुखादुःखामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करतात. होळी हा संघ रंगाचा संघ, रंगामध्ये माणूस ज्या पद्धतीने आनंद घेतो आणि सर्व वाईट गोष्टी होळीमुळे जळाल्या पाहिजेत आणि चांगल्या कार्याची सुरुवात झाली पाहिजे या भावनेतनं या सर्वसामान्य माणसाच्या चेहऱ्यावरती आनंद आला पाहिजे, हसू आलं पाहिजे आणि त्यांनी पुढचा आयुष्य आनंदात राहिलं पाहिजे या भावनेतनं महाराष्ट्र शासनाने ही प्रत्येक कार्डधारकाच्या घरी साडी देण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आपल्या तालुक्यामध्ये जवळपास 10,259 साड्या या वाटप होणार.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, जळगाव, चोपडा.